HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.
मालेगाव मनपा क्षेत्रात पाणीपट्टी दरात दरवर्षी होणारी 5% पाणीपट्टी वाढ रद्द करावी होण्याबाबत हा विषय आमचा होता. ही प्रलंबित एक नंबरची मागणी ती आपण शेवटी ठेवू. मी पाणीपट्टीच्या संदर्भात 2008 मध्ये हायकोर्टात अप्लिकेशन केलं होतं. त्या टायमाला 900 रुपये पाणीपट्टी झाली. हे जातं 900 झाले आधी आहे माझ्याकडे. तर त्या टायमाला निकाल आमच्या बाजूने होता. पण काय न्याय देवतेवरती किती विश्वास ठेवायचा, किती नाही ठेवायचा. आमचे वकील कॉर्पोरेशनने विकत घेऊन टाकले, याचा माझ्याकडे पुरावा आहे. कॉर्पोरेशनला 2 कोटी 40 लाख रुपये लॉस येणार होता. म्हणजे तुम्हाला 2 वर्षाचे पैसे आम्हाला वापस द्यायचे होते. त्या टायमाला नळ कनेक्शन 40,000 होते मालेगाव शहरात. त्या टायमाला नगरपालिकेने सांगितलं ना नफा न तोटा तत्वावरती आम्ही पाणी पुरवठा करतोय. आमचे वकील त्या टायमाला कोर्टात उपस्थित नाही राहिले. सोनवणे साहेबांनी कॉम्प्रोमाइज करून घेतली. वकील आमचे दुबळे ठरले. ते भले लखपती झाले असतील त्याच्याबद्दल, पण मालेगाववाल्यांचा आशीर्वाद ते घेऊ शकले नाही. त्याच्यानंतर 2 कोटी 40 लाख रुपये कॉर्पोरेशनचा फायदा झाला. कॉर्पोरेशन वकिलाला किती खर्च केला असं ते देणाऱ्याला आणि घेणाऱ्याला माहिती. परंतु ते न थांबता 900चे किती झाले, परत 1200 झाले. तर याच्यामध्ये मेन मुद्दा असा आहे, मालेगावकरांना महानगरपालिका झाल्यापासून काय मिळालं? माझ्या मते फक्त टॅक्स मिळाला. नगरपालिका असताना 120 रुपये पाणीपट्टी होती. आम्ही आम्हाला 2 टाइम पाणी मिळत होतं आणि 2000 मध्ये आमची महानगरपालिका झाली. मी तर म्हणतो भावी ग्रामपंचायत झाली, मी असं म्हणेन. कारण की काय, पाणीपट्टी तुम्ही घेतात, आमचं दुमत नाही. तुम्ही पाणी देता, आम्ही दिलं पाहिजे, मोफत नको. परंतु पाणी किती देता याच्यावरती पाणीपट्टी आकारली गेली पाहिजे. एक दिवस आड पाणी होतं, तुमचा इंधन खर्च वाचत होता, बरोबर? काय जे येत असेल त्या टायमाला 40,000 नळ कनेक्शन होते. आता 60,000 नळ कनेक्शन आहे, 61,000 नळ कनेक्शन आहे. त्याच्यावरती वीज खर्च तुमचा कुठे वाचतो? तुम्ही जे 3 दिवस आड पाणी देऊ राहिले, 2 दिवस आड म्हणजे तिसऱ्या दिवशी आम्हाला पाणी, म्हणजे महिन्याला तुम्ही आम्हाला आपलं 10 दिवस पाणी देता आणि एक दिवस आड देत होते तर 16 दिवस पाणी मिळत होतं महिन्याला. आता वर्षाला फक्त 120 दिवस पाणी मिळत आहे. तो ठराव नगरपालिकेने केला म्हणजे आमचे नगरसेवक जे बी त्या टायमाला असतील, भगवंताने त्यांना सद्बुद्धी दिली का दुर्बुद्धी दिली, त्यांनी तो जनतेच्या हिताचा ठराव केला नाही. तो ठराव असा केला का दरवर्षी 5% पाणीपट्टी वाढवण्याचा. हा 10 मध्ये ठराव झाला.
2010.
हा, त्या दिवसापासून पाणीपट्टी वाढत आली. महाराष्ट्र शासन रूल प्रमाणे जर तुमची योजना कोलॅप्स झाली तर 2019 मध्ये ती पाणीपट्टी रद्द करायला पाहिजे होती. स्वतःहून प्रशासनाने प्रस्ताव पाठवायला पाहिजे होता की आमची योजना आता कोलॅप्स झाली. म्हणजे 19 मध्ये ती योजना कोलॅप्स झाल्यानंतर सुद्धा 5% वाढ आहे. सरासरी 100 रुपये जरी वाढत असेल तर 4 वर्षाचे 60,000 नळ कनेक्शनला 400 रुपये प्रमाणे तुम्ही हिशोब करा किती होतो.
6 चौक 24, परत 2 कोटी 40 लाख रुपये मालेगावच्या नागरिकांचे खिशातनं गेले. 5% लोकांच्या लक्षात येत नसेल, पण मी आणून देतो का मूळ रकमेवरती 5%, म्हणजे 2000 वरती जर 5% तर ती 100 रुपये वाढते. आता मागच्या वर्षी 2600 रुपये होते, या वर्षी 2740 रुपये.
2700.
आणि आमचं पाणी साहेब महानगरपालिकेने दुसरीकडे डिवाइड केलं, त्याच्यामुळे आम्हाला हे 2 दिवस आड पाणी मिळत आहे. त्याची तुम्हाला 5000 रुपये पाणीपट्टी मिळते. दाभाडीला पाणी दिलं ते मालेगाव महानगरपालिकेत नाही, दाभाडीला दिलं पाहिजे. माझं मत नाही त्यांना दिलं, ते बी माणसं आहेत, त्यांना बी पाणी हे गरज, पण त्यांच्यासाठी दुसरा सेक्शन करायला पाहिजे. आमचं पाणी तिकडे दिल्यामुळे आम्हाला तुटवडा होऊन गेला. इथे पहिलेच मालेगावचं पॉप्युलेशन वाढू राहिलं. तर माझी महानगरपालिकेला विनंती आहे, आता अशा परिस्थितीत मागे आमदार शेख रशीद साहेब होते, कोरोना काळ होता, त्यांनी घोषणा केली होती की आम्ही पाणीपट्टी घरपट्टी माफ करू. काही कारणास्तव ती झाली नसेल, मी समजू शकतो, पण त्यांनी एक चांगला निर्णय घेतला होता. आजही या शहरामध्ये तुम्ही असा निर्णय घ्यावा की या वर्षापासून तुम्ही 5% पाणीपट्टी घेऊ नये. जर करोडो रुपये जीएसटीचे गव्हर्नमेंटकडे पडू नये, तर मी म्हणतो या योजनेद्वारे का नागरिकांकडून तुम्ही वसूल करता? आणि 5% जर नगरपालिका पाणीपट्टी घेणार असेल तर मी ठणकून सांगतो, आम्ही प्रत्येक प्रभागाजवळ बसू आणि सांगू का आम्हाला 5% न भरता पाणीपट्टी भरा. तर तुम्हाला काय बोलायचं असेल ते बोला. तुम्ही जर रद्द करत नसाल तर आम्ही प्रत्येक प्रभागावर एक दिवस 2 दिवस देऊ का बा वाढीव पाणीपट्टी भरू नका, पाणीपट्टी भरा पण वाढीव भरू नका.
याच्या बाबतीमध्ये आपलं जे निवेदन झालं, आंदोलन झाल्यानंतर एकदम डिटेल पाणी पुरवठ्याची मिटिंग घेतली. पाणी पुरवठ्याची म्हणजे सगळी लेखा विभाग, आमचे पाणी पुरवठ्याचे लोक, उपायुक्त वगैरे आम्ही सगळे बसलो.
हा बर, बरोबर,
आणि मी प्रामाणिकपणे सांगतो, आता याच्यावर द्या बातमी पण द्यायची तर काही हरकत नाही. मी पाहिलं हे जे रेट आहेत ना, हे महाराष्ट्रामध्ये जे मोजके 4-5 जास्त आहेत, आपला रेटही त्या मानानं बराच पाणीपट्टी हे कबूल करतो आहेच.
जास्त आहे ना, मान्य.
मी सांगतो ना आता खरं तर.
हा
आणि हे पण मी पहिल्यांदा इथंच पाहिलं, इथं टक्क्यामध्ये पाणीपट्टी होती. बऱ्याच ठिकाणी काय होतं, 1200ची 1300, 1300ची 1500, आणि ती एकदा झाली की पुन्हा 5-6 वर्ष ते वाढत नाही. पाणीपट्टी वाढ करताना बाकी महानगरपालिका नगरपालिकामध्ये काय करतात, एकदा वाढवली 1200ची 1300, पण असं टक्क्यातून दरवर्षी असं कुठं नाही.
बर,
हे पहिल्यांदा आपल्याकडं आहे.
आमचा तोच मुद्दा आहे का 5% का?
मी जरा वरिष्ठ स्तरावर पण आमच्या वरिष्ठ मित्रांना शासनाकडे थोडं हे केलं, त्यांचं थोडं म्हणणं असं आलं की नियुक्त केलेल्या बॉडीला हे रेट वाढवलेली आहे, नियुक्त केलेलं.
मान्य.
खरं तर प्रशासकानं घेतलेला निर्णय नियुक्त बॉडीने रद्द ते आपण समजू शकतो, पण नियुक्त केलेल्या बॉडीनं म्हणजे लोकांनी निवडून दिलेल्या बॉडीनं ठराव केला आणि तो प्रशासकांनी रद्द करावा तर ठीक आहे, याच्याबाबत शासनानं काय म्हणतील नाही म्हणतील वगैरे, पण असं न व्हावं वसुली किंवा प्रशासकांनी असा, कारण मी एक सरकारी अधिकारीच आहे, प्रशासक जरी आहे नाही बोलू ना, मला सांगू ना आणखी.
बोलू बर,
हा, तर म्हटलं ठीक आहे, तसं पण आहे, रिस्क घ्यायची नाही घ्यायची, पण तरी सुद्धा मी यांना सगळ्यांना म्हटलं की दाखवा आपलं बजेट की बाबा तुमच्याप्रमाणे इतकं उत्पन्न आहे, पाणी आपण इतकं देतो, 2 दिवसाआड देतो वगैरे वगैरे, योजनेची आपल्याला मंजुरी आतापर्यंत आहे. तर एक सर्वंकष प्रस्ताव आपण शासनाकडं त्याच्यात दिला पाहिजे की अशी अशी पाणीपट्टीच्यात जास्त आहे. 2010पासून सतत वाढ, म्हणजे कुठेही असं काही होत नाही की कॉन्स्टंटली वाढ चालूच आहे. तर आता ही पुढचं आता मग किती वर्ष चालवायचं अजून, हे चुकीचं आहे. ते यांना सांगितलं की एक चांगला प्रस्ताव तयार करा. मी आपल्या मिटिंगसाठी फक्त थांबलो होतो. ह्या अशी पद्धत कुठेही महाराष्ट्रामध्ये टक्केवारीत वाढण्याची किंवा सतत वाढण्याची नाही आहे. योजनाही आपल्या आता बऱ्यापैकी मंजूर आहे, आपण उत्पन्नाचे स्रोत दाखवलेलं आहे. जरी आपण सध्या लॉसमध्ये आहोत, पण आपल्या गावाची परिस्थिती जर पाहिली, लोकांची आर्थिक कुवत, तर त्या दृष्टीनं थोडंसं मलाही प्रामाणिकपणे थोडंसं जास्त वाटतं. तर आपल्या या निवेदनाचा विचार करून मी मनोमन ठरवलेच आधी, फक्त या निमित्तानं आपल्याला फक्त सांगायचं होतं की याच्यात एक चांगला प्रस्ताव माझ्या शिफारशीसह फक्त असं निर्णय घ्यावा असेल की ही परिस्थिती मांडून शासनाकडे आपण ती पाठवू, शासनाकडे तुमच्या पद्धतीने लागलं तुम्ही करा, मी पाठपुरावा करून आपल्याला ते कसं थांबवता येईल किंवा आपल्याला ते कायमस्वरूपी शासनाकडून निर्णय कसा करून घेतील त्यासाठीचा मी प्रस्ताव याच्यामध्ये पाठवतो.
HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.